बातमीपत्राला सुरुवात करूया. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळ्याला आजपासून सुरुवात होते आणि यंदाचा हा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. पहाटे साडेचार वाजल्यापासून मंदिरात विविध कार्यक्रमांची सुरुवात झालेली आहे. पहाटे साडेचार वाजता शिळा मंदिर इथे अभिषेक करण्यात आलाय आणि त्यानंतर स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक आणि काकड आरती झाली. स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीच्या विधिवत पूजेनंतर पालखी सोहळ्याचे जनक तसंच संत तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी Narayan Maharaj यांच्या पादुकांचा अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली आहे. पालखी प्रस्थान कार्यक्रम दुपारी अडीच वाजता मुख्य देऊळवाड्यातील भजनी मंडपातून सुरू होईल. तर पालखी सोहळ्यासाठी चांदीच्या पालखी रथ सज्ज आहे आणि सोहळ्यात सहभागी होणाऱ्या पाचशे दिंड्या देहूमध्ये दाखल झाल्या आहेत. यंदा संस्थाननं तीन बैलजोडी स्वतः खरेदी केलेल्या आहेत. देऊळवाड्याला आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देते आमची प्रतिनिधी प्रियंका लाठी, सध्या आपल्यासोबत जोडली गेलेली आहे. प्रियंका, good morning. खरं तर आज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा आहे, तू देखील हा सोहळा अनुभवते. कशा प्रकारचे आजचे कार्यक्रम आहेत, काय वातावरण आहे?
सुरुवात करूया पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. प्राजक्ता, देहूमध्ये आपण आता उपस्थित आहोत आणि अतिशय नयनरम्य वातावरण इथे आहे. इंद्रायणी नदी माझ्या पाठी आहे आणि मंदिर सुद्धा तुम्ही पाहू शकता. मंदिराचं महाद्वार इथे आहे. अनेक भक्त, अनेक वारकरी इथे जमलेले आहेत. इंद्रायणीमध्ये येऊन ते पवित्र स्नान करतायत. तिथून मग मंदिराच्या दर्शनासाठी गाभाऱ्यात जातायत आणि लगबग जी सकाळची सुरू आहे इथे पवित्र स्नानासाठी असेल, मंदिराच्या दर्शनासाठी असेल, हळूहळू वारकरी देखील देहू नगरीमध्ये दाखल होत आहेत. आज जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा इथून निघेल, इथून प्रस्थान करेल आणि त्यासाठी ही सगळी लगबग वारकऱ्यांची सुरू झालेली आपण पाहू शकतो. वेगवेगळ्या गावचे वारकरी इथे आलेले आहेत. सगळे इंद्रायणीच्या काठी आधी स्नान करतात आणि मग त्यानंतर ते मंदिराच्या आतमध्ये जाऊन गाभाऱ्यात संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं इथे दर्शन घेत आहेत. देहूमध्ये आज खरं तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी इथून पंढरपूरकडे प्रस्थान करेल आणि एकोणीस दिवसांचा हा प्रवास करून पंढरीत दाखल होईल. आज तुम्ही वारकऱ्यांची लगबग बघू शकता. रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलेला आहात आपण?
तेर
तेर गावावरून आपण आलेला आहात.
तेरच्या खाल्ला कोण सारा.
काय कसं वाटतं आज देहूमध्ये?
आनंद आहे एकदम.
एकदम आनंद. काय सांगाल मावशी, तुम्ही काय सांगाल? कितवी वारी आहे तुमची?
आमची बारावी वारी चालू आहे. हा, बारावी.
काय कसं वाटतंय आता इकडे येऊन?
चांगले वाटते.
आजी, तुमची कितवी वारी आहे?
सोळावी.
सोळावी वारी.
सोळावी वारी आहे.
यावर्षी काय वेगळं वाटतंय वारी?
चांगलं वाटतंय की चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
होय, चांगलं वाटतंय.
तर तुम्ही वारकऱ्यांचा उत्साह बघू शकता, सगळे अगदी इकडे उत्साहाने आलेले आहेत, पादुकांचं दर्शन घेतात, इंद्रायणीचंही दर्शन घेतात आणि वारकरी संप्रदायाला या क्षणाची वास लागून असते. जून महिना आला की दोन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या प्राजक्ता, एक म्हणजे शेतकऱ्यांची पेरणी आणि दुसरं म्हणजे वारकऱ्यांची वारीसाठी लगबग. आणखीही काही वारकरी आहेत माझ्यासोबत. बाबा, कुठून आलात?
हा, इंदापुराहून आलो, इंदापुराहून. हा हा इंदापूर.
इंदापूरहून आलात. काय आज वाटतंय?
हा, आज लय भारी वाटतंय. आम्ही देव दर्शन कालच्या धरून आम्ही चा- आलोय.
चालेल, एखादा अभंग होऊन जाऊ द्या.
गाडी, हा, गाडी करून. हा हा, हा. आता आता आपण म्हणा तुम्हाला म्हणा.
म्हणा म्हणा, तुम्ही म्हणा.
आळंदी हे गाव समाधी घेतली, आळंदी समाधी घेतली आळंदी. भवती शोभे शुद्ध माती, भवती शोभे शुद्ध माती, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. सनमुखा पुढे अंजन वृक्ष, देवते ते घेती साक्ष. भवती शोभे शुद्ध माती, भवती शोभे शुद्ध माती, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
खूप छान म्हटलात मावशी. बाबा, तुम्ही पण आता.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव शोधेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वानू, तो सुख सोहळा काय वानू.
तर जसं की तुम्ही बघितलं न्यूज एटीन लोकमतच्या दर्शकांसाठी अ, या न्यूज एटीन लोकमतच्या दर्शकांसाठी खास हा अभंग आपण आता ऐकला. देहूच्या अ, इंद्रायणी तटावर आपण आता उपस्थित आहोत. तर अनेक लोक, अनेक वारकरी माझ्यासोबत आहेत, त्यांचं सुद्धा आपण अभंग ऐकून घेणार आहोत. तर तुर्तास प्राजक्ता, अ, सध्या त्यांचा अभंग मी रेकॉर्ड करते दर्शकांसाठी, आपण तो अभंग पाठवूयात.
निश्चितच प्रियंका, खरं तर वारकऱ्यांमध्ये, भाविकांमध्ये उत्साह दिसतोय, तुझा देखील उत्साह दिसतोय, असाच तो कायम टिकू दे. तू देखील या सोहळ्याचा आनंद घे. धन्यवाद या संपूर्ण आढाव्यासाठी.